मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा एक व्हिडिओ भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी शेअर केला होता. या व्हिडिओद्वारे मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या आईला शिवी दिली असं चित्रा वाघ यांनी म्हटलं होतं. आता या सगळ्या प्रकरणावर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जो आपल्याला शिवरायांचा मावळा मानत असेल तो खालची भाषा कधीच वापरणार नाही, महिलेच्या बाबतीत खालच्या पातळीचं वक्तव्य करणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
मी एवढंच म्हणेन की जो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा मानत असेल तो कधीही खालची भाषा वापरणार नाही. कुठल्या स्त्रीबद्दल, कोणाच्या आईबद्दल वाईट आणि चुकीचं बोलणार नाही. आणि खरं तर त्या संदर्भात मी प्रतिक्रिया द्यावी हे मला योग्यही वाटत नाही. प्रत्येकाचं बोलणं त्यांना लखलाभ. माझ्या पाठीशी आईचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी अंबाबाईचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी आई भवानीचा आशीर्वाद आणि माझ्या पाठीशी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद.